नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये झालेल्या जून ते ऑगस्ट यामध्ये अतिवृष्टी व पूरमुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी असणार आहे याचा GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर GR मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे या ठिकाणी पहा. राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 136,03,99,000 एवढ्या निधीची शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा, छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी जिल्हा आणि पुणे विभागातील सातारा व सांगली जिल्हा या तीन जिल्ह्यासाठी अतिवृष्टी व पूरमुळे झालेले जे काही नुकसान असेल त्या नुकसानीसाठी 136,03,99,000 एवढ्या निधीची आता शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पहा, 18 सप्टेंबर 2025च्या सोबतच्या विवरणपत्रानुसार तर यामध्ये पहा, विभाग छत्रपती संभाजीनगर करता परभणी जिल्ह्यासाठी जून 2025 ते जुलै ऑगस्ट 2025 या दरम्यान झालेल्या नुकसानीसाठी तर यामध्ये बाधित शेतकऱ्यांची एकूण संख्या जर पाहिली तर 2,38,530 एवढी आहे आणि बाधित हेक्टरमधील क्षेत्र हे 1,51,222.6 एवढे हेक्टर हे असणार आहे. आणि यामध्ये एकूण निधी जर पाहिला तर 128,55,38,000 हा छत्रपती संभाजीनगर विभागासाठी हा देण्यात येणार आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यासाठी हा निधी वितरित होणार आहे. त्यानंतर पुणे विभागासाठी यामध्ये सातारा जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2025 करिता शेतकरी संख्या जर पाहिली तर 142 आहे आणि यामध्ये हेक्टर जर पाहिले तर 21.60 एवढे हेक्टर हे बाधित झालेलं आहे. यामध्ये 3,23,000 एवढा निधी हा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. सांगली जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2025 करिता 13,475 शेतकरी आहे तर 4,074.27 एवढे क्षेत्र हे बाधित झालेले आहे. तर निधी जर पाहिला तर 7,45,38,000 एवढा निधी हा मिळणार आहे. आणि एकूण पुणे विभागासाठी जर पाहिलं तर शेतकऱ्यांची संख्या आहे 13,617 व हेक्टरमधील बाधित क्षेत्र आहे 4,095.87 आणि एकूण जर निधी पाहिला पुणे विभागासाठी तर 74,08,61,000 एवढा निधी हा वितरित होणार आहे. यामध्ये जर का पाहिलं तर एकूण राज्यातील या जिल्ह्यासाठी बाधित शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर 2,52,147 एवढी संख्या ही असणार आहे. आणि हा निधी जर का पाहिला तर 136,03,99,000 एवढा हा तीन जिल्ह्यासाठी हा वितरित होणार आहे. तर आता लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.